फायनली कोकणकड्याच्या इथून आम्ही निघालो आहे. सह्याद्रीच्या अ, वाटेतून आता निघू आम्ही. आणि रिझन असं आहे की आम्हाला जरा लवकरात लवकर सगळं गाठायचं आहे. प्रॉब्लेम असा आहे की अ, अ, संध्याकाळनंतर इकडचे रस्ते दिसणार नाही आणि रस्ता खूपच कच्चा आहे आणि खूप खराब आहे. अ, पण मजा तर आली, पण हालत पण तेवढी खराबच झाली आहे. पण आता तुम्हाला काय सांगू की आता जो आमचा नेक्स्ट प्लॅनिंग जो आहे त्या प्लॅनिंगला जाण्यासाठी जो आमचा चालला आहे आता प्लॅनिंगचा विचार, तो बघू, कळवतो तुम्हाला नक्कीच. तर आम्हाला नवीन अ, एक रायडर जॉईन झाले, ते म्हणजे तर खूप एन्जॉय केली त्यांनी पण. आणि ते ते पण आमच्याच मित्रांसारखेच आहेत, टांग देणारे मित्र. ते फक्त टोमणे आमच्या मित्रांनाच आहेत जे आम्हाला टांग देतात. आणि अशा प्रकारे अ, कच्चा रस्ता हा असा आहे, त्याच्यातून आम्हाला निघायचं आहे. दुसरी गोष्ट असं आहे की माझी ॲक्टिवा आहे, म्हणजे डिओ आहे, म्हणजे बोलायला लागलं सॉरी एप्रिली आहे, नॉन गिअर. तर नॉन गिअरचा असा इश्यू होतो की सस्पेन्शन चांगले नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो, पण हायवेला एक नंबर देते, दनादन पळते, त्यामुळे काय एवढा इश्यू नाही होत, पण अ, मजा चांगली येते. ए- एक दिवस आपण पण घेरवाली घेऊन येऊ. घरामध्ये दोन गाड्या असून सुद्धा आम्ही घेऊन येत नाही. म्हणजे बुलेट घेऊन आलो तर बुलेटला खर्च पण तेवढाच आहे की अ, सर्व करा, सगळं करा, एस वाय झेड आला ना फलाना. तर त्यापेक्षा माझी ही गाडी कशी चोवीस तास हातामध्ये असते, प्रॉपर सर्व्हिसिंग असते, त्यामुळे मी हिला घेऊन येतो. तर चला तुम्हाला बघ आम्ही नंतरला भेटू. कोणता काय सीन झाला तर डायरेक्ट रेकॉर्डिंग करून तुम्हाला दाखवेनच. अ, काय स्पॉट बीट असेल तर हा, म्हणजे असं बोलतोय मी, नाही तर वेगळं काहीतरी समजाल. ठीक आहे. तर आम्ही तीन तीन नाही, आमच्यामध्ये एक वाढलेला आहे, सॉरी रायडर एक, तर अ, चार रायडर आहोत आम्ही. आणि चार रायडर आम्ही चाललेलो आहोत. अ, एक अ, पुण्याला निघालो आहे आणि आम्ही निघालो आहे Nashik. येस, म्हणजे आम्ही थोडेफार Nashik मध्येच आहोत. फक्त एक असा सीन आहे की अ, आमचं लोकेशन वेगळं आहे. म्हणजे लोकेशन बोलायला गेलात तर अ, आम्ही आता Shirdi ला चाललो आहे. Shirdi, Shirdi बरोबर बोललो, हां Shirdi. नाही तर लोकांना शिवडी ऐकायला यायचं, नाही तर बोलायचं काय रे शिवडीला काय करत होता एवढा. ॲक्च्युली सीन असा आहे की जी आता ही वाट आहे, जंगलाची वाट आहे आणि ती आम्हाला क्रॉस करायची आहे. आणि जो गेट पास आहे तर गेट पासवरती म्हणजे आता सध्या तरी आता नवीन नवीन असं चाललं असं मला असं वाटत आहे, कारण हे अजून रस्ते तर काय झाले नाही, त्यांचे पैसे घेतात तरी पण. अ, असं आहे की अ, ही वाट पहिली निघून जावी याची काळजी आहे, बाकी काय नाही. या ब्रे रस्ते एवढे घाणेरडे आणि दलिंदर आहेत ना, काय सांगू तुम्हाला, की भले रस्ता चांगला असला बघा याच्यावरती माती आहे, म्हणजे गाडी आली की झोपली, बाकी काय नाही. पहिली गोष्ट, आल्यापासून मी माझ्या घरामध्ये फोन नाही केला आहे माझ्या फॅ फॅमिलीला. मी पप्पांना फोन करत होतो पण लागला नाही. तर एक वेळ मी शिव्या पण खाईन, नाही तर मग प्रेमाने वार्ता तरी होईल, बाकी काय नाही. तशी झाली की एन्जॉयमेंट करण्यासारखं खूप काही आहे, फक्त ज्याच्यामध्ये म्हणजे बोलतात ना की हा चालण्याची क्षमता जास्ती आहे त्यांनी त्यांनी ट्राय करा म्हणजे कोकणकडा. कारण की रिझन असं आहे की खूप प्रचंड म्हणजे चढायचं आहे, प्लस तुम्हाला उतरायचं आहे. कळसुबाईपेक्षा तरी ठीक आहे, पण अंतर खूप लांब आहे. एक मला गोष्ट आवडली नाही ती म्हणजे आवडली नाही ती म्हणजे काय की जे शंकराच्या पाण्यामध्ये जी पिंडी आहे, म्हणजे ज्याला लोक कलयुगचा पोल म्हणून असं बोलतात की कलयुग संपला की ते पोल तुटणार, तिकडच्या अक्षरशः त्या पाण्यामध्ये आहे ना घाण करून ठेवलेली माणसांनी. आणि त्या पाण पाण्याला पण वास येत होता की ॲक्च्युली असं होतं की मी दर्शन बिर्शन तर प्रॉपरली घेतलं आहे, पण असं सीन झालं की ते एवढं घाण पाणी होतं ना की हिशोबाच्या बाहेर घाण पाणी होतं. दुसरी गोष्ट तिथे खूप काही म्हणजे असं बघण्यासारखं तर खूप काही होतं. मी जस्ट तिकडे गेलो, त्यानंतर खूप बरं वाटलं. फक्त एकच की जरा डोळ्यावरती झोप, थकान, त्याच्यामुळे खूप त्रास होतो आहे बॉडीला, बाकी काय नाही. ठीक आहे, तरी पण लाईफमध्ये एन्जॉयमेंट करतो आहे. तसं पण आता कुठे ही लास्टची राईड समजायची असं समजून चालायचं, कारण की आता पुढे इन्व्हेस्टमेंट करून मला सिस्टम बिस्टम सगळं घ्यायचं आहे. रिझन का, कारण की जे काही मी आता व्हिडिओज व्हिडिओज करतो आहे ते मला एडिट करण्यासाठी मी थोडंफार काहीतरी कोशिश करतो. म्हणजे माझी जी मेहनत आहे ती मला लोकांपर्यंत दाखवायची की ठीक आहे. आणि हे मी काही असंच नाही करतोय की मला फक्त एक आवड आहे, मी जे एन्जॉय करतोय माझी लाईफ ती फक्त मी माझी एक आठवण म्हणून मी YouTube चॅनलवरती टाकतोय. हां, बाकी काय नाही बस. तर आता तुम्हाला जर जायची इच्छा असेल कोकण कड्यावरती तर ट्राय तर करा एकदा. पण जे मंदिर जे होतं ते आज त्यांची काहीतरी पूजा होती, आम्ही तर तिकडेच जेवायला बसलेलो भुक्कडसारखे. म्हणजे ते शेवटी तो देवाचा हेच बोलायला गेलं तर हे ठीक आहे, काय बोलतात त्याला, प्रसाद. जरा घाटबीट बघावं लागतात ना, नाही तर माझा घा प्रसाद निघायचा बाहेर. हां, तर प्रस प्रसाद अरे यार, हे रस्ते आहेत ना, ठीक आहे, कळेल एन्जॉयमेंट काय केली काय नाही. तर आता सध्या आम्ही निघतोय आणि त्यानंतर आमचे रूट वेगळे होणार आहेत. त्यानंतर या दादाने मला एक काम दिलं आहे, त्याच्या घरपोच एक काहीतरी, म्हणजे त्याचा भाव एक येणार ठाण्याला, तर त्याचं जे काही ते पार्सल आहे ते द्यायचं आहे. की हा लांबचा प्रवास आहे याचा. या निसर्गामध्ये वाव, हां, या निसर्गामध्ये हरून जाणार नाही का कोणी? बघायला गेला तर खूप काही आहे, बघता बघता प्रेम पण होईल. एवढे वळणं घाणेरडी, आहा, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. तर त्यांच्या रूटने आम्ही आलो. ॲक्च्युली चुकी झाली, तिथून स्ट्रेट गेलो असता आम्ही लवकर पोचलो असता. चलो मिलते हैं, बाय बाय, हैप्पी जर्नी, संभाल के जाओ. मैसेज डालो पहुंचने के बाद, हम भी मैसेज डालते हैं. अच्छा लगा मिलके, फिर से कभी जाएंगे घूमने, कभी ना कभी. बुलेट लेके आता तभी मैं. <laughs> चलो बाय बाय. ये चल टन टन मार. हाँ बाय बाय. आप स्ट्रेट जाओगे ना? आप स्ट्रेट ना, चलो. ये उली रस्त्याने आपले आता बरोबर घेऊन चाललेलो माहितीये.
पुढे झाला भाऊ.
अरे मी पुढेच होतो, पुढेच नव्हतो, तो बोला राईट टर्न आहे. मी पण शॉक, राईट टर्न कधी आला इथे?
आपल्याला लेट होणार माहिती आहे, नऊ वाजणार आता जायला. एवढा जाणार Shirdi ला. Mumbai एअरटेलला गेलो वाटतं.
आता काय सांगू तुला आता भाई, हा रस्ता आहे की काय आहे तुम्हाला दिसतंय का माहीत नाही भाई, फुल डेंजर. दोन मिनिटासाठी ना फाटून हातात आलेली माझी. शे यार, हा रस्ता आमचे दहा वाजवणार आहे. जिथे आम्ही लवकर पोहोचतो तिथे आता आमचा उशीर होणार आहे.
गाडी
हा, म्हणून हळूहळू घेतो.
राईट मार.
दादा चांगला रस्ता आहे ना पुढे? चांगला रस्ता आहे पुढे? आम्हाला Shirdi जायचं. Shirdi Shirdi. हां, मग तो रस्ता पूर्ण वेगळा इथून दाखवला आम्हाला. ॲक्च्युली आम्ही दुसऱ्या रस्त्याने जात होतो, पण गुगल मॅपने इथे आणलं ना आम्हाला डायरेक्ट. हां, जवळ कोणता पडतो? जवळ कोणता पडतो? ओके, म्हणजे त्याच रस्त्याला. ही थौली मारायचा. हां, एक मिनटं, त्यांना घेऊन येतो. मागे खेच गाडी.
अरे तो गेला ना त्या साईडला जायचंय.
अरे त्यांनी सीन काय केलं माहिती आहे का? तो रस्ता होता ना आपला, तिथून लवकर पोचलो आता. लावले आपले.
त्याच्या पाठी फुकट फुकट झालो रे.
अरे ना, मी बरोबर नेत होतो याला. बनीला विचार, आपण बरोबर होतो दोघांना. हे होता ना, तर आपण सुसाट गेलो असतो त्याला टाकून.
त्याला जागेवरच बाय केला पाहिजे होता.
अरे नाही, अरे आपण कधीच टाकला असता, हा नव्हता आपल्यावर तेव्हा. हा इथून चल, इथून इथूनच जातो.
अरे सरळ
हा धन्यवाद दादा.
संगमनेर जातो मग. इथं आपण लेफ्ट मारला पाहिजे प्रदीप.
हा हा
तू जसा गेला ना स्ट्रेट, तसाच स्ट्रेट जाऊ.
ओके.
हे कुठे?
काय काय गाडी मी माहिती आहे ना त्याला पण तो जातो ते इथे हे पूर्ण आमच्या गावागावातून घेऊन जाईल, बरोबर. हा बा इथे आणि हा बा एक रोड पण आहे इथे. इकडे रे, थांब, पुढे पुढे.
हे जाऊन पण काय फायदा नाही, राहू दे.
काय
ऐक ना.
मी तुला काय बोललेला माहिती आहे काय? कोथरूडून राईड मारत होता. पायताय पायताय.
कुठं लव दाखवा तिकडेच जाणार ना तो.
कोथरूड कोथरूडहून तेरा किलोमीटर होतं.
अरे हा रोड आहे हा रोड दोन किलो घेऊन जाणार.
ह्याला मी बोललो कोथरूड टाक आणि मला वाटलं टाकलं. हे कोट
ए, साईडला घे बनव.
हे कोथरूडत नव्हतं टाकलंस तू. गाडी साईडला घे. ॲक्च्युली आम्ही असले फिरलोय ना, असले फिरलोय ना, हिसाबाच्या बाहेर फिरलोय. अक्षरशः माझ्या कानाचे पडदे बसलेत आणि माझे बोटं जे आहेत ना खूप दुखतात ब्रेकिंग करून. आणि माझं तर सोडा, मी तर ब्रेकिंग करतो, रेसिंग कर रेस देतोय तर, आणि ते ते तर क्लच बीच दाबतात. नशीब मी बुलेट नाही आणलं असं वाटतं कधी कधी. पण बुलेट पाहिजे का की
कुठे आहे रे?
गाड्या डेंजर आहेत ना, बाकी काय ना.
कुठे आहे तू आता? कुठे आहे विचारलं मी.
हे हा कुठे गेला?
मग गेलीस तर तू सांगणार नाही.
तर कच्चा रस्ता, कच्चा रस्ता डोक्याची होतो.
चालू आहे. चल. ठीक आहे ठीक आहे, चल. मी पण Shirdi ला जातोय. कुठं काय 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 भलताच काय ना आले इथं झोपायचं.
Shirdi Shirdi Shirdi.
आधी डायरेक्ट झोपायचं बाई, चोवीस जाऊन पाया पडायचं बाबांच्या.
हां चला, पेट्रोलने टाकी भरली. तिसरी टाईम आहे ही. पहिल्या टायमिंगला मी भरून गेलेलो, फुल टाकी गेलेली. दुसऱ्या टायमिंगला पण फुल गेली, तिसऱ्यांदा पण भरली. नाही नाही म्हणता म्हणजे माझे पेट्रोलला गेले असतील, टोटल करून बघतो मी, म्हणजे मला एक अंदाज येईल म्हणजे मी माझी गाडी किती ॲव्हरेज देते आणि किती नाही. ॲक्च्युली पस्तीस तीस चाळीस पस्तीस तीसचा देते मला एवढं माहिती आहे. पण मला पेट्रोलवर, कारण की मी असं काय करतो आहे की त्याच्याने पुढचा पुढे काही इश्यू नाही झाला पाहिजे म्हणून मी टाकी फुल करून ठेवतो आहे, बाकी काही हेतू नाही. पहिल्या स्टार्टिंगला शे बनी शेठ व्ही थ्री त्यांनी उडवली. तर आता आम्ही अजून पण घरी गेलो नाही आहे आणि बारा वाजायला आलेत. थंडीचं प्रमाण खूप वाढलं आहे. काय काय माहीत नाही, कुठल्या तरी भोगद्याच्या चाळीसारखं आलो आहे काहीतरी बघतोय, पण थंडीमुळे पोपटी गोलंबी झाली आमची. प्रॉपरली लोकेशन तर माहीत नाही कुठे आलो आहे का आलो आहे, पण भाई ज्या लोकेशनला आलो आहे सगळी दुकानं नऊ वाजताच बंद होतात. आमच्या Mumbai मध्ये भाई एक दीड दोन तीन का पाहिजे भाई, पाहिजे तेव्हा खा, एनी टाईम चोवीस तास दुकान ओपन. काय कुठे आलो काय माहीत, फट्टे भूक लागले पण खायला ते काहीच नाही आहे, धड मेडिकल पण नाहीत. जाऊ दे आता काय बोलू, शुद्ध भाषा येते तोंडातून. बाहेर निघालो आम्ही पण राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे. मोरया. <laughs> चला, इथे खाण्यासाठी शोधण्यासाठी काहीच नाहीये. अरे मेल्यांनो जीव द्या, बारो दिसतो मला. अरे आता असली फट्टे भूक लागली आहे ना आम्हाला की हॉटेल शोधतोय, पण हॉटेल काय आम्हाला भेटत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आता असं आमचं प्लॅनिंग झालं आहे का जरा ह्या साईडला चेक करा कोणतं आहे.
हा बघतो.
हां, आता असा सीन झाला आहे की फट्टे झोप पण आले, अंग पण दुखतंय. तर आता आम्ही जाऊन
हा अहमद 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 पाठी गेला.
चालू होता.
हा होता होता होता.
हां,
छोटस आहे रे.
तर असा विचार केलाय की आता मस्तपैकी
अरे पाठी गेलं. हा पाठी गेलं.
चला कोणतं तरी एक हॉटेल भेटलं, तिकडे जातो, जेवतो. फट्टे भूक लागले, आज दाबून खाणार. आई ग, फायनली जेवणासाठी भेटलेत. गाड्या पार्किंग चालल्यात. बघू, फट्टे भूक लागल्या. आता जाऊ मस्त जेवणार पोट भरून आणि देणार ताणून. इथे खेळ खंडोबा चाललाय. आई ग, काय चाललंय? आ लाव लाव आतमध्ये लाव. मालवणी जत्रेतला हिरोच आहे हा. चल टाक.
संगमनेर मधला स्वस्त Mumbai कुठे चाललंय तिला?
डबलला लावतो, कसे लावतो?
ते सिंगल लाग, सिंगल लागेल ना.
माझी लय झोपते, थांब.
माझ्या अंगावर आला.
चला, गाड्या लागल्या, जेवायला जातो. तर रात्रीचे आता वाजले आहेत दहा सत्तावीस झाले आहेत आणि जस्ट जेवून निघालो इथे. अजून के किती किलोमीटर आहे आता?
नव्याण्णव सहासष्ट.
नव्याण्णव सहासष्ट किलोमीटर आहे. ते झाल्यानंतर मग आम्ही मस्तपैकी ताणून देणार, झोपणार, डायरेक्ट सकाळी उठणार मस्तपैकी, मग पुढचा प्रवास चालू. चलो.
YouTube Marathi ना?
फायनली आम्ही आमच्या लोकेशनवरती पोचलो आहे. आता भाई फट्टे झोपणार. तर आमचे YouTube चे व्हिडिओ कसे आवडले सांगा. तर झोपा आता तुम्ही पण, आणि आता आम्हाला पण झोपू दे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, स्वीट ड्रीम, शुभ रात्र. आता झोपू दे प्लीज यार, नका त्रास देऊ. इथेच असं वाटतं इथेच झोपून जावं, पण नको, जाऊ दे. Bye bye.